नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण निघालेलो आहोत dhagya dongar देवस्थान खंडेराव महाराज या ठिकाणी. ॲक्च्युली खूप प्राचीन असं मंदिर आहे खंडेराव महाराजांचं, दगडी बांधणीतलं आहे आणि अजून पण त्याचे अवशेष जसे तसेच आहे. आणि जेव्हा मला या मंदिराची माहिती कळाली, म्हटलं याचा vlog आपण केलाच पाहिजे, कारण की जास्त लोकांना हे माहिती नाही आणि खूप निसर्गरम्य ठिकाण आहे. आणि याला आपण prati jejuri असं सुद्धा म्हणू शकतो, कारण की जेजुरीला जसं गड चढून खंडेराव महाराजांचं दर्शन घेण्यासाठी जावं लागतं, इथे सुद्धा गड चढून तुम्हाला जावं लागतं. थोडंसं हलकासा ट्रेक आहे. आणि हे प्लेस आहे नाशिकमधील सिन्नर या तालुक्यात. आणि आपण निघालेलो आहोत आपल्या बाईकने आणि सोबत आहे आपला लाडका गणेश, जो आपल्यासोबत नेहमी प्रत्येक ब्लॉगमध्ये असतोच. या मंदिरापर्यंत तुम्ही कसं पोहोचू शकता याची पूर्ण माहिती मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. तसेच इथला इतिहाससुद्धा आपण जाणण्याचा प्रयत्न करू. ॲक्च्युली मलासुद्धा काहीच माहिती नाही आहे आणि तिथे आपण जेव्हा प्रत्यक्ष जाऊ, गावकऱ्यांकडून वगैरे विचारपूस करू आणि जर तिथे वरती आपल्याला पुजारी वगैरे भेटले तर त्यांच्याकडून सुद्धा आपण जाणून घेऊ. अन्यथा आपण इथले शॉर्ट्स तर कॅप्चर करणारच आहोत, ड्रोन शॉट्ससुद्धा घेणार आहे, ड्रोनसुद्धा घेतला आहे. चला आता निघूया लवकर आणि तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. dhagya dongar हे देवस्थान नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यात मापरवाडी या भागात स्थित आहे. गडाच्या पायथ्याशी स्वतःच्या गाडीने सहजपणे जाता येते. त्यासाठी या ठिकाणचे अचूक Google Map Location व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आले आहे. तसेच जवळचे मुख्य रेल्वे स्थानक नाशिक रोड आहे. इथून हे ठिकाण सत्तावीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. रेल्वे स्टेशनपासून सिन्नरकडे जाणाऱ्या कुठल्याही बस किंवा टॅक्सीमार्फत तुम्ही सिन्नरपर्यंत जाऊ शकता. सिन्नर बस टर्मिनलपासून हे ठिकाण पाच किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. तिथून जाण्याची सोय मात्र वैयक्तिकरित्या करावी लागते, कारण पुढे ग्रामीण भाग सुरू होतो. मुंबईपासून हे ठिकाण दोनशे आणि पुण्यापासून एकशे ऐंशी किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. तर फायनली मित्रांनो आपण येऊन पोचलो आहोत ढग्या डोंगराजवळ आणि बघू शकता आता इथून ट्रेक सुरू होत आहे, पायऱ्या आहेत आणि इथे आपण आपली बाईक पार्क केली, म्हणजे तिकडं लांब पार्क केली सावलीमध्ये आणि दोन तीन गाड्यासुद्धा इथे लागलेल्या आहे, म्हणजे लोक वर गेलेले आहेत. तर आता सकाळचे आठ वाजलेले आहे, लवकर आलो आपण. आणि समोरचा परिस आजूबाजूचा परिसर बघू शकता तुम्ही, पूर्ण असा डोंगराळ भाग आहे, म्हणजे आजूबाजूला काही असं तुम्हाला गाव वगैरे दिसणार नाही. सुरुवातीला लागलं होतं आम्हाला गाव.
पण आता जिथून ट्रेक सुरू होतो तिथं असं पूर्ण जंगलाचा रस्ता आहे. तर मित्रांनो, ढग्या डोंगराचा ट्रेक आपण सुरू करतोय आणि इथे काही मंडळी आपल्याला भेटले होते, तर त्यांच्याकडनं माहिती जाणण्याचा प्रयत्न करू. सो हे इथे रेग्युलर येतात. सर, काय नाव तुमचं?
माझं नाव संजय खर्डे.
Okay okay. आणि सर, हे जे मंदिर आहे dhagya dongar, ॲक्च्युली याचं काय महत्त्व आहे, म्हणजे का बरं dhagya dongar नाव पडलं आणि इथे काय आहे वरती एक्झॅक्टली सांगू शकता का?
हां, वरती जे आहे मल्हारी मार्तंडाचं मंदिर आहे, चार एकशे वर्षापूर्वीचं ठिकाण आहे. वरती दगड नेऊन वगैरे तिथं ते त्या काळी ते मंदिर बांधलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
पुढे समोर दीपमाळ आहे, फार सुंदर आहे.
हम्म, हम्म,
प्रत्येकाने येऊन तिथे आनंद घ्यावा का ढगे डोंगर काय आहे.
हम्म, हम्म.
हा ढगे डोंगर का नाव पडलं, तर ढगे डोंगर म्हणजे ह्या डोंगराला ढग अडकायचे, मग लोक हा थोडासा त्याच्यात अपभ्रंश होऊन dhagya dongar dhagya dongar असं नाव पडलं.
तर मंडळी, आता फायनली ट्रेक सुरू होत आहे इथून ऑफिशियली. आणि इथे बघू शकता ट्रेक सुरू होताच इथे एक पाटी लावलेली आहे, त्यावर काही माहिती आहे आणि असं लिहिलेलं आहे की देवस्थान क्षेत्रात हिंसक प्राणी व विषारी वन्यजीव आहेत. म्हणजे इथे काही जंगली प्राणीसुद्धा आहे, तसंच इथे लिहिलेलं आहे. आणि ॲक्च्युली बघू शकता तुम्ही, पूर्ण हा डोंगराळ भाग आहे आणि जंगलाचा भाग आहे, त्यामुळे इथे लिहिलेलं आहे की ही जी वाट बनवलेली ही सोडून दुसरीकडे कुठे जाऊ नका, कारण की ते जे आता काका भेटले होते ते सुद्धा सांगत होते की इथे तरस वगैरे बिबट्यासुद्धा आढळतात. सो आता आपण हा काय रस्ता सोडणार नाही, त्याच्यानेच जाऊ. तर मित्रांनो, हे मंदिर खूप प्राचीन आहे, याचा आणखी एक पुरावा इथे आपल्याला दिसतो. हे बघा, कातळात कोरलेल्या पायऱ्या इथं सुरू होतात, जसं आपण गडकिल्ल्यांवर बघतो अगदी तशाच. हे बघा, या इथे अशा या पायऱ्या आहेत आणि पूर्ण अशा कोरलेल्या आहेत आणि इथपर्यंत आहे त्या पूर्ण तिथपर्यंत. तर चला आता जाऊया वर. तर मित्रांनो, आता अर्धा प्रवास झालाय. बघू शकता आता इथे या पायऱ्या किती सुंदर आहेत आणि इन्क्लाइन आहे, मस्त कोरलेले आहे खूप. ॲक्च्युली इथे पण होत्या पायऱ्या आणि इथे पण आहेत.
दम लागले, खूप दिवसानंतर ट्रेक करतोय. तर मित्रांनो आता अर्धा प्रवास कंप्लीट केलाय. बघू शकता आता वरती एक सपाट प्रदेश लागलाय आणि त्या साईडला सुद्धा एक बुरुज आहे, तिथं झेंडा वगैरे लावलाय, पण तिथं मंदिर नाही, फक्त एक व्ह्यू पॉईंट आहे. आणि ॲक्च्युली मंदिराचा रस्ता इकडे आहे. अर्धा ट्रेक बाकी आहे, तो पण कंप्लीट करू. आता ऊन वाढायला लागलेलं आहे, कारण नऊ वाजून गेलेले आहे, आता दहा वाजत आलेले आहे. मित्रांनो आता थोडंसं पुढे आल्यानंतर मागे मंदिर दिसायला लागलेलं आहे. तुम्हाला कॅमेऱ्यात नसेल दिसत, खूप छोटं दिसेल. मी मोबाईलने थोडं झूम करून तुम्हाला दाखवतो. आणि आपल्याला आता असा वळसा घालून त्या डोंगरावर जायचं आहे ते. तर मित्रांनो थोडंसं पुढे चालत आल्यानंतर इथे बघू शकता आपल्याला हे एक औषधी वन उद्यान लागलेलं आहे आणि जे सुरू केलेलं आहे महाराष्ट्र शासन आणि इथलं जे ग्रामपंचायत आहे त्यांच्यामार्फत. पण इथे लिहिलेलं आहे की हे बघा, इथे बघू शकता, देवस्थान क्षेत्रात हिंसक प्राणी आणि विषारी वन्यजीव प्राणी आहे, त्या कारणाने आतमध्ये प्रवेश बंद करण्यात आलेला आहे. म्हणजे आतमध्ये साप, विंचू वगैरे असं सोडण्यात आलेलं आहे. हे बघा इथं सुद्धा लिहिलेलं आहे, हे बघा आज विषारी साप आहे, सो म्हणून हे बंद आहे. आपण काही इथे जाण्याची रिस्क घेत नाही आणि इथून लवकर आपण आता निघूया. अर्धा ट्रेक करून जेव्हा तुम्ही पुढे येता त्या उद्यानापासून तर तुम्हाला पूर्ण असा सपाट प्रदेश लागतो, म्हणजे काय ट्रेक वगैरे नाही, बघू शकता. आता सरळ सरळ जायचं आणि फक्त तिथे थोडासा नॉर्मल चढा आहे, तो जो डोंगर आहे तिथेच फक्त थोडासा चढा आहे आणि लगेच तुम्हाला मंदिरापर्यंत जाता येतं. ॲक्च्युली जसं जसं ते मंदिर जवळ येत आहे, इथून जे दिसतंय तुम्हाला आता दाखवू नाही शकत कॅमेऱ्यात, ते बघून माझी उत्सुकता अजून वाढलेली आहे, कारण की इतकं प्राचीन मंदिर अशा जबरदस्त ठिकाणी बनवलेलं आहे. हे मंदिर नक्की कोणी बनवलं असेल, का बनवलं असेल, याची क्युरियोसिटी मला लागलेली आहे. पण माहीत नाही आपल्याला त्याचा इतिहास जाणता येतो की नाही. इथे थोडंसं पुढे आल्यानंतर इथे कातळात कोरलेल्या गुफांचा भास होतोय. बघू शकता, असं वाटतंय की इथे तेव्हा गुफा असतील, कारण की मध्ये खूप खोल आहे. ॲक्च्युली आम्ही काही बघत नाही डोकावून, कारण जंगली प्राणी असू शकतात. खाली जागोजागी बोर्डसुद्धा लावलेले आहेत. पण इथे असं ह्या दगडांच्या खाली ना इथे माती दिसते, म्हणजे कालांतराने हे बुजत गेली असेल गुफा. बघू शकता आतमध्ये खूप खोल आहे आणि इकडे सुद्धा आहे आणि बाजूला सुद्धा एक आहे. सो यार खरंच खूप ऐतिहासिक प्लेसवर आलो आहे असं वाटतंय आपल्याला. हे बघा आता फायनली या लास्ट पायऱ्या आहेत आणि इथून आपण वरती चढल्या चढल्याच आपल्याला सुंदर असं dhagya dongar खंडेराव महाराजांचं मंदिर दिसणार आहे, जे पुढे आहे. पण इथलं जे एकंदरीत अवशेष आणि इथली जी स्ट्रक्चर आहे ते बघताच असं वाटतंय की खूप भव्य असेल हे तेव्हा. हा जो किल्ला आहे, हे जे मंदिर आहे खूप जबरदस्त असेल त्या काळात आणि याच्यावर आक्रमण झालं असावं म्हणून हे अवशेष मिटवण्यात आलेले आहे.
फायनली मित्रांनो, आपण येऊन पोचलेलो आहोत dhagya dongar खंडेराव महाराज मंदिर या ठिकाणी. आणि बघू शकता आता मंदिराच्या समोरचा हा जबरदस्त असा एन्शियंट दीपस्तंभ आणि वरती खूप जबरदस्त असा झेंडा आहे आणि तिकडे आहे ते प्राचीन मंदिर. तर बघू शकता आता थोडंसं पुढे आलो आहे आणि ॲक्च्युअली मंदिराजवळ आलो आहे आपण. आणि मंदिराचं जे स्ट्रक्चर आणि बांधणी आहे किती जबरदस्त आहे बघू शकता. तसं मी तुम्हाला शॉर्ट्सद्वारे तुम्हाला इथे दाखवणार आहे मी प्रत्यक्ष मंदिर. आपण ड्रोन वगैरे सुद्धा इथे फ्लाय करणार आहोत आणि मंदिराचे दृश्य टिपणार आहोत. ज्याप्रमाणे जेजुरीला नवीन जोडपं जे असतं ते पाच पायऱ्या चढतात, त्याप्रमाणे बघू शकता इथे सुद्धा करतात. सो तुम्हाला जर जेजुरीला जाणं शक्य नसेल तर तुम्ही इथे सुद्धा येऊन खंडेराव महाराजांचं दर्शन घेऊ शकता. तर इकडे बघू शकता खंडेराव महाराजांचं दर्शन घेण्यापूर्वी तिथे बानाई मंदिर आहे, बानुमातेचं इथे मंदिर आहे. सो इथे पहिले दर्शन घेऊन मग आपल्याला वरती जावं लागतं. तर आपण पण आता इथे जाऊ, बघूया प्रत्यक्ष मंदिर कसं आहे. सो हे बघा, इथं प्रवेशद्वार आहे आणि आतमध्ये मूर्ती आहे. हे आहे मंदिराचं प्रवेशद्वार आणि जे बघू शकता खूप जबरदस्त अशी नक्षीकाम केलेलं आहे आणि खूप छान अशी बांधणी आहे प्रवेशद्वाराची आणि आतमध्ये गेल्यानंतर मंदिर आहे. तर हे जे देवस्थान आहे याचं म्हणजे काय महत्त्व आहे म्हणजे?
महत्त्व म्हणजे असं आहे बा, ते जेजुरीवरून समजा खंडेराव जे निघाले होते तिथून चिंचबानातून निघून बा इकडं आपल्या सिन्नरला आलेले. सिन्नर भैरवा ठाणपासून तिथून निघाले होते देवाना तिथून फिरायकरता वर ढाग्या डोंगराला आले होते. डो ढाग्या डोंगराला आल्यामुळं त्यांनी मग इकडं इसवा घेतला. इसवा घेतल्यावर परत देवाला ताण लागल्यावर परत इकडं पाण्याचा पत्ता नव्हता. मग नि पिंपळगावला गेलेले. पिंपळगावला सुद्धा ते इकडं पाणी नव्हतं मिळालं देवांना. तिकडं पाणी नाही मिळाल्यावर परत देव तिकडून लात मारल्यावर परत देवांनी तिकडं पाणी काढलं होतं. तर निपत्या त्या गावाला प्या निपाणी पिंपळगाव असं नाव पडलं होतं. तिकडून तिकडून देव निघाले, मग चांदुरी गावात गेलेले. चांदुरी गावामध्ये तिकडं मग त्यांचं देवस्थान झालेलं आहे मोठं. तिकडून परत निघाले ते वजरला गेले. वजरला मग तिकडं गुप्त गा देवाचा गोडा तिकडं दर यात्रेच्या टायमाला वांग्यासाठी तिकडं निघत असते.
आणि हे मंदिर कोणी स्थापन केलं काय माहिती आहे?
हे जुनं मंदिर व्हायलं, काही काय पिढ्या कितीक पिढ्या गेल्या असते निघून त्याच्यात असं.
प्राचीन खूप. हां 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 ओके. आणि सध्या कोण बघतंय मंदिराचं?
सध्या आता हे सिन्नरचे या आसपासचे लोक आपले ट्रस्ट, हो, गाव गावकरी व वन विभागाचं सहकार्य आहे काही ब भरपूर सहकार्य करतं वन विभाग इकडं.
म्हणजे गावकरीच पूर्ण डेव्हलप.
काय बा असं
हे जे डेव्हलप केलं आहे ना, ते dhagya dongar संवर्धन समितीचा सगळ्यात मोठा हात आहे.
हां हां
गेल्या तीन वर्षापासून dhagya dongar संवर्धन समिती या डोंगरावर झाडे पसरली पाहिजे, झाडे
ओके ओके. हां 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 बरोबर
झाडे झाले पाहिजे.
पूर्ण हिरवा झाला पाहिजे, यासाठी तीन वर्षापासून अथक प्रयत्नातून सकाळी यायचं, झाडांना पाणी टाकायचं, असं मोठं काम करते आहे.
बरोबर बरोबर. प्रयत्न चालू आहे. हम्म, हम्म. हां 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 नाही, खूप खरंच असं प्राचीन वास्तू आपण जपल्याच पाहिजे, तेव्हा आपल्या पुढच्या वारसांना ते म्हणजे पुढची जी पिढी आहे त्यांच्यापर्यंत ते पोहोचलं पाहिजे.
हो, पिढ्या गती चाललं पाहिजे.
सो
गेल्या चार सहा महिन्यांपासून पाणी पण वरती आणलंय आता पाईपलाईन, टाकी
हां, मी असं ऐकलं की पाणी पण, अच्छा,
टाकी आणले.
टाकी लावली तिथे.
हां,
म्हणजे मोटर वगैरे.
आणि आता लेटेस्ट एक दोन तीन दिवसापासून कॅमेऱ्याची पण व्यवस्था केली, सो
हो,
अरे वा,
सोलर कॅमेरा लावलाय तिथे.
सोलर कमल लाईट वगैरे सगळं कम्प्लीट आहे.
छान छान. ओके. तर मित्रांनो, मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहे आणि बघू शकता मंदिराची जी बांधणी आहे, जे स्ट्रक्चर आहे ते खूप जबरदस्त आहे. हे बघा, बघू शकता वरती असं पूर्ण गोल असं कोरून तयार केलेलं आहे आणि इकडे खंडेराव महाराजांचा गाभारा आहे. निसर्गाच्या कुशीत वसलेल्या ढग्या डोंगरावर दगडी बांधणीतलं खंडेराव महाराजांचं एक प्राचीन मंदिर आहे. या मंदिराची स्थापना कोणी आणि कधी केली याची इतिहासात नोंद नाही, त्यामुळे हे अजूनही एक रहस्य आहे. काही शोधकर्त्यांच्या संशोधनानुसार हे मंदिर चारशे वर्ष जुने असल्याचं समजतं. मंदिराचे अवशेष अजूनही चांगल्या स्थितीत आहे. मंदिरासमोर असलेला दीपस्तंभ मजबूतीने तग धरून उभा आहे. मंदिराचे प्रवेशद्वार एखाद्या किल्ल्याच्या प्रवेशद्वारासारखेच बनवण्यात आले आहे. मंदिराचे नक्षीकाम आणि आजूबाजूचे निसर्ग सौंदर्य बघून मन अगदी प्रसन्न होऊन जातं. या डोंगरावरील एकंदरीत अवशेषांवरून असे लक्षात येते की एकेकाळी हे खूप महत्त्वाचे ठिकाण असावे. याच डोंगरावरून सिन्नरचे बहुचर्चित प्राचीन मंदिर गोंदेश्वर सुद्धा नजरेस पडते. या मंदिराला prati jejuri असंही म्हटलं जातं. अनेक भाविकांचं हे कुलदैवत देखील आहे. दरवर्षी magh purnima ला या मंदिराची यात्रा असते. यात्रेला भाविकांची प्रचंड गर्दी उसळते आणि मोठ्या जल्लोषाने ही यात्रा संपन्न होते. तर मित्रांनो, अशा प्रकारे dhagya dongar खंडेराव महाराज देवस्थान त्याबद्दलची पूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. ॲक्च्युली या मंदिराची स्थापना कोणी केली हे तर मी तुम्हाला नाही सांगू शकलो, त्याबद्दल क्षमा असावी, कारण की याचा इतिहास कोणालाच माहीत नाही. इथं गावकऱ्यांना आम्ही बरेच खाली माहिती विचारली, इथे सुद्धा भरपूर जणांना विचारलं, वन विभागाचे लोक होते त्यांनासुद्धा विचारलं, पण हे मंदिर कोणी बांधलं याची माहितीच अजून अवेलेबल नाही. पण एवढं तर कळालं की खूप प्राचीन आहे. त्याची बांधणी आणि स्ट्रक्चर बघून तर लक्षात आलंच असेल तुम्हाला.
सो बघूया आपण नंतर कधी जर याच्याबद्दल आणखी माहिती कळाली तर आणखी एक vlog आपण करूया. पण आता हा vlog आपण इथेच संपवत आहोत आणि खूप जबरदस्त असं हे मंदिर होतं, तुम्ही बघितलंच, आणि निसर्ग वगैरे. तर I hope की तुम्हाला आजचा हा vlog आवडला असेल आणि जर vlog आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि ज्यांना कोणाला असं नवीन आणि युनिक प्लेस सजेस्ट करायचा असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे आणखी लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि ज्यांना कोणाला माहीत नाही ते इथपर्यंत येतील दर्शनाला आणि इथलं पर्यटनसुद्धा वाढेल. तर चला आता भेटूया पुन्हा कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.